चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी चमचमीत अशी गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या या भाजीची चव अगदी एकच नंबर लागते. Gavarichi bhaji खायला इतकी चमचमीत लागते की याबरोबर वरण किंवा वेगळी सुकी भाजी करण्याची आवश्यकता पडत नाही. अगदी याच भाजीमध्ये परिपूर्ण असे जेवण होते. चला तर बनवूया अगदी गावरान पद्धतीने चमचमीत अशी गवारीची रस्सा भाजी. यासाठी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी, त्यामध्ये थोडेसे मीठ आणि हळद घेतले. यामध्ये निवडून घेतलेल्या गवारीच्या शेंगा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या व यामध्ये घातल्या. गवारीच्या शेंगा अगदी कोवळ्या आहे, त्यामुळे अगदी 7 ते 8 मिनिटातच या शेंगा छान उकडतात. चला तर शेंगा उकडताय तोपर्यंत भाजीची फोडणी तयार करू. यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घातली. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक कापलेला कांदा घातला. इथे आपण एक मोठा कांदा बारीक कापून घेतला, तो यामध्ये घातला. कांदा आपल्याला अगदी तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडा तांबूस रंग आले की यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. इथे आपण एक लाल मोठा पिकलेला टोमॅटो घेतला आहे, तो बारीक कापून यामध्ये घातला. टोमॅटो घातला की लगेच यामध्ये थोडेसे मीठ घालायचे, त्यामुळे आपला टोमॅटो अगदी मऊसर शिजतो. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. त्यावर लगेचच 1 ते 2 मिनिटे झाकण ठेवायचे. सर्व मिश्रण परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुम्ही पाहू शकता कांदा टोमॅटो अगदी मऊसर शिजला आहे. चला तर यामध्ये बाकीचे मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर व अर्धा चमचा जिरे पावडर घातली. सर्व मसाले घातल्यानंतर मिश्रण एकजीव करून घ्यायचे. मसाले छान परतून झाले की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातली. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्याही यामध्ये घातल्या. सर्व मसाले आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यासाठी त्यावर 1 ते 2 मिनिटे झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग असे मसाले आपले परतून झाले आहे. तेलही छान सुटले आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतल्यानंतर त्यामध्ये उकडून घेतलेल्या गवारीच्या शेंगा घालायच्या. त्याचबरोबर यामध्ये घट्ट पातळ पाहून पाणी घालायचे.
Gavarichi bhaji आपल्याला जास्त पातळही बनवायची नाही आणि जास्त घट्टही बनवायची नाही, अगदी मीडियम अशी भाजी आपल्याला बनवायची आहे. यासाठी मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातले. यामध्ये मी अर्धी वाटी बारीक केलेले शेंगदाणे घातले. आधी शेंगदाणे भाजून घेतले व त्याचा बारीक कूट तयार केला व तो यामध्ये घातला. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे व त्यावर 1 ते 2 मिनिटे झाकण ठेवायचे. मंडळी, चमचमीत अशी Gavarichi bhaji तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. मंडळी, तुम्ही बोटही चाटून पुसून खाल इतकी ही भाजी चवीला भारी लागते. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने चमचमीत गवारीच्या शेंगाची भाजी नक्की करून बघा. तुमच्या घरातील सर्व मंडळी नक्कीच ही भाजी अगदी आवडीने खातील. तुम्ही पाहू शकता, अगदी छान चमचमीत अशी आपली Gavarichi bhaji तयार झाली आहे. यावर आवडीनुसार बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. अगदी सुंदर अशी गवारीच्या शेंगाची रसा भाजी आपली तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. मंडळी, आजची ही गवारीच्या शेंगाची भाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.